सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर दक्षिण मतदारसंघात मतदानाच्या दिवशी घडलेल्या नाट्यमय घडामोडीमुळे congress आणि ठाकरे गटातला वाद विकोपाला गेलाय. या मतदारसंघात ऐनवेळी congress खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांची कोंडी झाली. या प्रकारामुळे सोलापूर जिल्ह्यातील ठाकरे गट चांगलाच खवळलाय. येथील स्थानिक नेते शरद कोळी यांनी प्रणिती शिंदे यांना इशारा दिलाय. संतप्त ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन केलं. शरद कोळी म्हणाले की प्रणिती शिंदे या गद्दार असून त्यांनी शिवसैनिकांचा घात केलाय. महाविकास आघाडीचा धर्म त्यांनी पाळला नाही. त्यामुळे आमच्या पक्षातील सर्व नेत्यांकडे आमची मागणी आहे की तातडीने प्रणिती शिंदे यांची हकालपट्टी करावी. काँग्रेसनं खासदारकी रद्द केली पाहिजे. शिवसैनिकांच्या जीवावरती त्या खासदार झाल्या. प्रणिती शिंदेला लाज वाटली पाहिजे. उद्धव ठाकरे आजारी असतानाही या लोकांनी बूट चाटण्याचं काम केलं. आजारी असतानाही प्रणिती शिंदेसाठी त्यांनी सभा घेतली. एवढी जाण त्यांना राहिली नाही. प्रणिती शिंदेंनी भाजपकडून सुपारी घेतली आहे. खासदारकीला भाजपाने मदत केली म्हणून सोलापूर दक्षिण मतदारसंघात सुभाष देशमुखांना निवडून आणण्यासाठी शिंदेंनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असा आरोप त्यांनी केलाय. त्याशिवाय आमचा उमेदवार निवडून येणार, त्यामुळे काही फरक पडत नाही.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
पण या काँग्रेसवाल्यांना ठेचून काढलं पाहिजे. आपण सहन करतोय म्हणून माघार घेतोय असं त्यांना वाटत असेल, पण प्रणिती शिंदे काय, आम्ही कोणाच्या बापालाही घाबरत नाही. प्रणिती शिंदे यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. आता याची व्याजासह आम्ही परतफेड करणार आहे. प्रणिती शिंदे यांच्यात दम असेल तर इथून पुढे मतदारसंघात आणि सोलापूर जिल्ह्यात फिरून दाखवावं. जिथे त्यांची गाडी असेल ती फोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा कोळी यांनी दिलाय. पण सोलापुरात नेमकं काय घडलंय? शिवसेना ठाकरे गट आणि congress एकमेकांच्या विरोधात का आहे? बघूया आजच्या या व्हिडिओमधून. सोलापूर दक्षिण मतदारसंघात अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी जाहीर पाठिंबा दिला. महाविकास आघाडीत या जागेवर congress आणि ठाकरे गटाने दावा केला होता, परंतु मतदारसंघात ठाकरेंचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांना उमेदवारी मिळाली. सोलापूर दक्षिण मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसनं दिलीप माने यांना उमेदवारी जाहीर केली, पण एबी फॉर्म मिळाला नाही. त्यामुळे आम्ही धर्मराज काडादी यांना अपक्ष उमेदवारी अर्ज भरायला सांगितला.
ठाकरे गटाच्या नेत्यांनी इथे गडबड केली. मागे एका वेळेस कधीतरी शिवसेनेचा आमदार निवडून आला, त्यामुळे या मुद्द्यावर ते मतदारसंघ मागत होते, पण ते चुकीचं होतं असं सुशील कुमार शिंदेंनी सांगितलं. पण यावर प्रणिती शिंदे म्हणाल्या की लोकशाहीचा मोठा उत्सव आहे, लोकशाही किती टिकणार हा प्रश्न आहे, पण congress आहे तोपर्यंत ही लोकशाही टिकणार आहे. भाजपाला त्यांचा पराभव दिसतो आहे, त्यामुळे दिग्गज नेते पैसे वाटताना पकडले गेले. महाविकास आघाडी महाराष्ट्रात सत्तेत येईल. लोकसभेत जे घडलं तसंच यावेळीही घडेल आणि महाविकास आघाडीचा विजय होईल. सोलापूर दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघाने महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिले. आम्ही आघाडी धर्म पाळला. आमच्या शेवटच्या क्षणी सांगण्यात आलं की एबी फॉर्म देऊ नका, आम्ही तो दिला नाही. काही कारणांमुळे मैत्रीपूर्ण लढत होऊ शकली नाही. बहुधा काहीतरी गैरसमज झाला असावा. सोलापूर दक्षिण चुकून गेलं असं वाटलं होतं, पण आम्ही आता काडादी यांना पाठिंबा दिला आहे. अनेक मैत्रीपूर्ण लढती झाल्या आहेत. आम्ही आघाडी धर्म पाळला आहे असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. पण खरंच प्रणिती शिंदेंनी आघाडी धर्म पाळलाय का, की खरंच ठाकरे गटाला धोका दिला? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.